STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विटा नगरपालिकेचा प्रचार शिगेला पोचलेला आहे. आता मी उभा आहे विटा येथील महात्मा गांधी या अ, मैदानावरती. काही वेळातच अ, शिवसेनेचे नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची या ठिकाणी सभा होत आहे. गेल्या अनेक दिवसापासून प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, मात्र विट्यात आज मु- उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा होत आहे. मी आता उभा आहे या मैदानावर ही सभा होत आहे आणि याची जय्यत तयारी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. अगदी काही वेळातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी येणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर विटा पोलिसांच्या वतीने देखील कडक बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर इकडं बॉम्ब शोधक पथक देखील आलेलं आहे आणि या मैदानाची कसून तपासणी करत आहेत. ही नेमकी सभा कशी होणार आहे याबाबत आपण अ, काही कार्यकर्ते आहेत शिवसेनेचे, त्यांच्याशी संवाद साधू. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे इथे येत आहेत, काय सांगाल?
नमस्कार. आ, विटा नगरपालिका दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीनिमित्त अ, आमचे महाराष्ट्राचे लाडके नेते एकनाथजी शिंदे साहेब आज आमचा उत्साह वाढवण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. संपूर्ण विट्यातून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. संपूर्ण अ, विट्यामध्ये उत्साहाचे वातावरण आहे. शिवसेनेला चांगला रिस्पॉन्स मिळत आहे आणि आमचा उत्साह वाढवण्यासाठी महाराष्ट्राचे लाडके नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आज आमचा उत्साह वाढवण्यासाठी या ठिकाणी पाच वाजता संध्याकाळी येत आहेत. तरी सर्व लोकांनी लवकरात लवकर येऊन आपल्या आपल्या सीट बुक करून एकनाथ शिंदे साहेबांचे जे काही विचार आहेत ते ऐकण्यासाठी सर्वांनी यावे.
खरं तर गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही विटा शहरात प्रचार करताय. आज उपमुख्यमंत्र्यांच्या सभेने काय फरक होईल, काय वाटतंय तुम्हाला?
खरं तर लाडकी बहीण ही योजना ही उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी आणलेले आहे आणि प्रत्येक घरात जाईल त्या ठिकाणी आम्हाला महिला सांगतायत आम्हाला एकनाथजी शिंदे साहेबांनी मदत केलेली आहे. वैद्यकीय मदत असेल, लाडकी बहिणीच्या योजनेतून मदत असेल आणि इतर काही असतील. विटा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सुद्धा विकासासाठी सुद्धा एकनाथजी शिंदे साहेबांनी भरपूर भरघोस निधी दिला आहे. प्रत्येक घरात आम्ही प्रचाराला ज्या ठिकाणी जातोय त्या ठिकाणी महिला म्हणतायत, पुरुष म्हणतायत, सर्व आबालवृद्ध म्हणतायत आम्हाला सर्व भरपूर मदत केलेली आहे आणि आम्ही एकनाथजी शिंदे साहेबांना भेटण्यासाठी आज येतो आहे आणि विटा नगरपालिकेवर भगवा फडकणारच आहे असं आम्हाला सर्व लोक जनतेतून सांगत आहेत.
खरं तर महायुती प- पक्षातील मित्र पक्षातील विरोधात असणारे जे भाजप पक्ष आहे त्यांच्या विरोधात तुमची लढाई होत आहे. विटा शहरातलं चित्र काय आहे?
विटा शहराचं चित्र सांगायचं म्हटलं तर मी एकाच वाक्यात सांगेल, विकासात प्रगतीचं विजन, विट्यात फक्त शिवसेनेचा सीझन.
गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही आमदार अ, स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर असतील, सुहास भैया असतील, अमोल दादाबाबू यांच्याबरोबर काम करताय. काय वाटतंय, यावेळी परिवर्तन होणार?
नक्की परिवर्तन यावेळी होणार. आदरणीय भाऊ असतील, होते ते दा भैया असतील, आमदार साहेब किंवा अमोलदादा असतील, यांच्या माध्यमातून भरघोस निधी विटा शहराला मिळाला आहे. जे सत्ताधारी अगोदरचे जे होते विरोधी पार्टीचे, ते सांगत होते की आम्ही विकास केला आहे. आतापर्यंत कुठल्याही बाबतीत लोकांचा विकास केलेला नाही, स्वतःचा विकास करून घेतलेला आहे. आणि लोक आज भाऊ असतील, दादा असतील, भैया असतील, यांच्या कामानं अतिशय चांगल्या पद्धतीने शिवसेनेच्या पाठीमागे राहणार आहे. येणाऱ्या तीन तारखेला विटा नगरपालिकेवर भगवा फडकणार आहे.
आज नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे, दोन्ही गटाकडून दावा केला जातोय विजय आमचाच. मला काय वाटतंय?
मी अनिल भाऊंच्या माध्यमातून एकच सांगतो, मी भवानीनगर वार्ड क्रमांक बारा म्हणजे चारी उपनगरांच्या हिशोबात बोलतो. गावातून सर्व पूर्ण रस्ते, रानात जाणारे, मळ्यातून जाणारे येणारे रस्ते, आता चारही गावातनी स्वतंत्र पाणी योजना जी भैयांनी सांगितल्या त्या माध्यमातून करायची आमची नियोजन आहे आणि ती भैया करून देणार. भैया सोडून इथं कोणी चालणार नाही.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की अगदी काही वेळातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी येतील आणि आपलं भाषण करतील. विटा शहरात गेल्या अनेक दिवसापासून ज्या जी उत्सुकता आहे, कोणाचं पॅनेल येणार, कोण पुढे असणार, मात्र एकनाथ शिंदे काय बोलतात याकडे सर्वांच्या नजर आहेत. कॅमेरामॅन अजित सोबत मी चंद्रकांत जाधव, STAR News Marathi, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.